तीनशे रुपयांनी दिला आणि एक्सपोर्टचा माल तीनशे रुपयांनी दिला.
पहिले इकडे पाचशे सहाशे.
हा, पाचशे नाही, सहाशे नाही होपेल अजून, नाही होपेल अजून सहाशे.
पहिले इकडं पहिले सहाशे इकडे ना, पहिले सहाशे विकला,
तीनशे, चारशे, तीनशे, साडेतीनशेच्या पावत्या भेटलेल्या पहिल्या.
आणि तिसरा प्लॉट परत आहे.
अहो शेतकरी मशीन अकरा एकवीस एकतीस देऊन जातात, तिकडे जाऊन म्हणतात तिकडे तुम्ही घेणार राहता, इकडे एक जण तिकडे खाली करणार राहता, पाच जण.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग परमार यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण पिंपळगाव बसवंत येथे आहोत आणि संध्याकाळचे सहा वाजून गेलेले, म्हणजे सव्वा सहा वाजत आलेले. तर संध्याकाळी सव्वा सहा सात मार्केट रेंज बघू आणि वरून असं मार्केट दिसतंय मित्रांनो. आज एका आपण ट्रकवरती चढलोय आणि ट्रकवरून मार्केटचा नजारा बघू, किती गाड्या आहे काय आहे, तर हे पाठीमागं बघू शकता. आणि आज काय रेट चालू आहे आणि शेतकऱ्यांसोबत थोडी वाईट घेऊ, त्यांची काय म्हणतात, त्यांचं काय म्हणणं आहे शेतीबद्दल, टोमॅटोबद्दल आणि भावाबद्दल काय मत आहे त्यांचं एकंदरीत, ते सर्व जाणून घेऊ पुढच्या पाच सहा मिनिटांमध्ये. तर कंटिन्यू बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि चला जाऊया मार्केट. काय भाव चालू आहे मित्र आज?
साडेतीनशे चारशे एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट तुमचा कोणता लोकल आहे का?
लोकल लोकल आहे तो एक्सपोर्ट एक नंबर.
आणि हा एक नंबरचे
साडेचारशेची पावती देताय, तिकडे जाऊन चारशेने खाली करताय. चाल लोकल अडीचशे तीनशे.
लोकल काय मागताय? अडीचशे तीनशे. कोणती व्हरायटी?
आर्यमान
आणि ती एक्सपोर्ट एकच आहे का?
आर्यमानच पहिला दुसरा खोडा, हे आठवे नववे खोड्याचे माल आहे.
हां, कंडिशन कशी आहे सध्या प्लॉटची?
प्लॉट कंडिशन प्लॉट आवरले, हे हा जो माल आहे बारीक त्याचे क- हे आवरले, ते आता चालू झाले, त्यांचे बी जाम ते जांबच आहे पहिले.
हां, कोणत्या गावचे?
वडनेर भैरव खंडाळवाडी.
किती प्लॉट आहे तुमच्याकडे नवीन आता सध्या चालू होतील पंधरा वीस दिवसात?
पंधरा वीस दिवसात आहे, पण एवढे फारसे चांगले नाही, खराबच आहे, जांबच आहे पावसाने.
चालतंय. काय भाव मागता आपण आज?
हा तीनशे साडेतीनशे.
काय भाव मागता? व्हरायटी कोणती?
अरे मन
अरे वा, प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉटची कंडिशन खालून खराब आहे जास्त.
जाम आहे का? कितवा कुठं आहे आता?
हा जाम. हा चौथा पाचवा कुठं आहे.
कुडा कितवा आहे? किती लावली तांबाटी?
टमाटे वेगावर.
खर्च किती आला एकंदरीत?
खर्च एकंदरीत तीस चाळीस हजार.
एक बी गेला, एक बी गेला.
हा हा बिघाला चाळीस पन्नास हजार आला.
औ औषधांचा का बघ,
औषधांचा खर्च, खताचा खर्च धरून मग थोडं जास्त पन्नास एक आतच.
मजुरी वगैरे
मजुरी घरीच करतो.
घरीच शेती कर.
हा घरीच मजूर लावून परवडायचं नाही तिथं.
किती कॅरेट निघतील ॲव्हरेज एक बिघ्यात?
ॲव्हरेज काय पस्तीसच्या आतच आहे अजून, ते चौथा खोडा आहे, पस्तीसच निघू राहिले.
नाही नाही, पूर्ण टोटल
टोटल आता शिक माझे झाले शंभर झाले फक्त आता.
पाचशे निघतील का? पाचशे सहाशे,
पाचशे सहाशे नाही निघायचे, तीन चारशे पाचशे ते तीन चारशे निघते.
तीन चारशे.
हा ते मानोरी.
कोणत्या गावचे?
मुखेड मानोरी.
थोडा किती पंधरा एक दिवसामध्ये चालू होणार प्लॉट?
येवला.
किती टक्के असतील तुमच्याकडे? चाळीस पन्नास?
आमचे काय पाच दहा टक्के पुरं ऑल ऑल आउट झाले, जास्त नाही.
जास्त जास्त नाही.
नाही संपलेच समजायचे आपण.
आत्ता चा म्हणजे चालू होते तेच प्लॉट होते,
एक आणि दोन असेल पाच दहा टक्के फक्त, नवीन प्लॉट नाही, पाच दहा टक्के असेल किंचित एक जण एक आणि दोन जण.
नवीन प्लॉट नाही सध्या. चालतंय. काय भाव दिलं आप्पा? काय भाव मागताय?
मागा ते अडीचशे तीनशे रुपये.
लोकल आहे का?
हा, लोकल.
कोणती व्हरायटी?
अर्धे मान.
अरे वा. प्लॉट कसे आहे आता सध्या?
काय भाव मागते? अडीचशे.
प्लॉट कसा आहे सध्या?
सध्या प्लॉट आता काय जामायचे आहे.
उराकला आहे का?
हा,
कितवा कुठं आहे हा?
आठवा नऊ आहे.
कोणत्या गावचे?
शिंद.
किती तांबाट्या लागण आहे नवीन किंवा चालू होणार आहे किती प्लॉट आहे सध्या?
नवीन भरपूर आहे ना, चालू होणार आहे भरपूर आहे, पण आवरेज नाही देणार.
तरी किती टक्के असतील? चाळीस पन्नास टक्के तुमचे
हा चालेल. हा, पाला गेला ना ॲव्हरेज म्हणजे फुलकळी भरपूर जळेल.
सेटिंग नाही झाली फळाची.
सेटिंग नाही झाली.
चालतंय. किती कॅरेट आणले आज मग?
आज काय पस्तीस चाळीस कॅरेट. फोटो काढायला आवडेल.
मग भाऊ काय तांबाटी काय भाव दिली आज?
काय काढ राव म्हणजे.
काय भाव मागता आज?
तीनशे साडेतीनशे माग.
साडेतीनशे. कोणती व्हरायटी? मीडियम माल आहे का?
हो, मिडियम.
संपत आली का आता?
हा.
नवीन प्लॉट वगैरे लावले का नाही?
हा, आहे ना.
कोणता लावला?
नाही, अजून चार पाच दिवसांनी लागवड करायची.
कोणता लावायचा?
अरे मान.
अरे म्हणच लावायचा बरं. म्हणजे हा उपटून लावायचा आहे का दुसऱ्या जागेवर लावायचा?
हा.
त्याच्या जागेवर लावायचा का दुसऱ्या?
नाही, हा नाही, हा उपटून.
हा उपटून लगेच त्याच्या जागेवर लावायचा का? कोणत्या गावचे?
दिंडोर पालखेड.
दिंडोरी.
हम्म.
प्लॉट किती तुमच्याकडं पंधरा वीस दिवसात चालू होणार आहे? किती टक्के असतील?
पंचवीस तीस टक्के.
पंचवीस तीस टक्के. चांगली आहे का पोझिशन?
हा, बरे आहे ना.
पावसामुळं काही जाम इफेक्ट आहे तो.
हा, थोडंसं काही नाही, नुकसान आहे.
किती लावलेली तुम्ही आता? लावेल होती ती एक बिघा.
एक बी काय
खर्च किती आला होता?
एक येतो ना तीस चाळीस हजार.
तीस सहा चाळीस हजार वसूल झाले का बा?
हा, मग आरली होतो आम्ही.
प्लॉट आरलीचे होता. किती भाव भेटला होता स्टार्टिंगला तुम्हाला?
साडेपाचशे सहाशे.
तो कंटिन्यू चालू आहे, थोडंफार कमी होत आहे.
हा हा, अपडाऊन अपडाऊन आहे.
पैसा होऊन गेला होता मग.
हा.
चालतंय.
हो का गेली का तुम्ही? गेली काय? ते मामा ते ते म्हणा पलटी आलं ना तीनशे रुपये नाही म्हणले का ते? मग शेवट तुम्हाला काय भाव घ्या तुम्ही? मग तुम्ही तीनशे वीस तयार तयार आहे का तीनशे वीसला? मग तुमच्या आखरी काय भाव देणार तुम्ही शेवट?
तिकडे जाऊन दहा वीस
एक रुपये कमी होणार नाही. बरं, एक रुपये कमी होणार नाही. बोला, पाच एक रुपये कमी होणार नाही.
वीस रुपये ते कमी होते.
गेल्या होते तो
नाही, असं ठीक आहे, एक रुपये कमी होणार नाही त्याला तीनशे वीस रुपये.
वीस रुपये सरासरी वीस तीस रुपये उडून देत्या तिथे गेल्यावर काय माल आहे तसाच निघणार.
शेवट आखरी काय भाव? एकच लाख सगळं.
हा, दोन वकले पण दोन्ही वकल्यातला सेम माल निघणार, काहीच फरक नाही.
शेवट काय घेणार आखरी फायनल?
असं सांग ना.
बोला बोला.
फक्त खाली कमी नको व्हायला असं.
बरं, काय घेणार तुम्ही शेवट?
लावा तुम्ही योग्य योग्य.
कोरोनामध्ये खाली झालं पाहिजे, पैसे कट झाले पाहिजे.
तीनशे एकाहत्तर रुपये.
सगळेच येत आहे.
सगळे येतील त्यांच्या मध्ये. सगळे येतील. हा, मग सगळे ते कामच आहे ना हो. बोला बोला. तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा एक रुपये करून कमी किती? शेवट किती फायनल? एकवीस ना, एकवीस नाही.
करतो मी त्यांना फोन.
एकसठ होईल का?
नाही.
लावून द्या ना एक सेट, ते म्हणताय क्वालिटी चांगला आहे.
पण माल आहे, पण मार्केट नाही ना पुढं जाईल. मार्केट पाहिजे ना पुढं. माल घेऊन काय पाहिजे? उद्या पैसे झाले पाहिजे पुढं.
त्यांचा माल अजून पंधरा दिवस टिकल असा माल येतो. कच्चा माल.
हा, माल आहे ना, मग माल मार्केट नाही ना, मार्केट माल आहे पण मार्केट नाही ना.
हा ना.
काय भाव लावला?
तीनशे एकवीस लावलं.
कोणती गाडी खाली करा, सेम माल.
काय?
शेवट तेवढंच आहे आपलं, तेवढंच आहे आपलं.
आम्ही तीनशे एकसष्ट सांगितलं.
हा.
तीनशे एकसष्ट म्हणते.
हा, शेवट आपलं तेवढंच आहे.
थोडंफार लावा.
एवढं.
एकाच शब्द लावणार.
तीनशे एकावन्न लावून टाका.
अहो, तिथे पैसे झाले पाहिजे दादा.
पैसे होते ना, आठ दिवस ठेवा ना.
बरं का? का बरं?
काय पाहिजे? तीन टाइम दिले, एक देऊन
कोणती व्हरायटी आप्पा?
अरे मान वराठी आमची.
अरे मान.
हा.
नव- नवीन प्लॉट आहे का?
नवीन प्लॉट चालू आहे.
ये चौदह से हमारे आ गए. बात करो, राम राम करो. हाँ.
क्या भाव ले रहे हो?
हाँ सर, बोलिए.
क्या भाव ले रहे हो आप?
क्या भाव ले रहे
सर, आठ टमाटर ले रहे हैं ढाई सौ से लेके तीन सौ साढ़े तीन सौ तक.
हाँ हाँ
एक्सपोर्ट वाले ले रहे हैं साढ़े चार सौ से लेके साढ़े चार सौ तक.
अच्छा, ये माल तो क्या भाव चलेगा?
हमने माल
ये माल क्या भाव चलेगा?
ढाई सौ तीन सौ नहीं, साढ़े तीन सौ का आगे मार्केट.
ये माल
साढ़े तीन सौ के माल, मीडियम माल हमने तीस एकदम लोकल माल हमने तीस
ये मीडियम माल है ना, ये पूरा
अरे उनका भाव बताया उसने तुम्हारे.
रुपए से खाली किया.
ये माल क्या भाव देने का, ये बोलो अभी.
हाँ.
हाँ.
बोलो.
हमने लोकल माल अढ़ी तीन सौ रुपए ने खाली किया.
हाँ, ये क्या भाव देने का?
क्या भाव देने?
ये भाव हम बोल रहे पौने चार सौ रुपए बोल रहे हैं.
ये भी तीन सौ दो.
हाँ?
ये भी तीन सौ लगा.
हमने लोकल माल तीन सौ में खाली किया है.
माल देखो.
हमने लोकल माल तीन सौ में खाली किया है.
और दूसरा जाली लाकर दिया था तुमको मैं बता.
अभी आखिरी क्या लगेगा ये फाइनल?
हमने बोला पौने चार सौ रुपए बोला, तुम क्या लगाते हो ऐसी बात बोलो.
तीन सौ तीन सौ एक लगेगा.
नहीं, पौने चार सौ बोला, तीन सौ पचहत्तर लगा दे.
खाली होय, एक रुपया कमी नाही, जास्त नाही. खाली, हा, खाली होईल.
तीन सौ सोळा गाडी.
तीनशे एक रुपये पलटी.
तीनशे तीनशे एकवीस रुपये लावा.
अरे खाली होऊन एक रुपया कमी नाही.
हा, खाली.
एक रुपया कमी होणार नाही, घाबरू नका. हा, दिला.
तीनशे एकवीस लागा.
स्वतः संग एक रुपया कमी होणार नाही ना.
अहो शेठ, एवढं लोकल वाला आम्ही लोक
कमी होने का गारंटी है हमारी.
किती आपल्याकडे
मैं और वो आदमी नहीं है जो आप सोच रहे हो.
एक रुपया कमी होणार नाही.
बोजा कमी नाही ना, पन्नास रुपये खर्च, पन्नास रुपये जागे खर्च.
हा, नाही, नाही, काय काय विचार
किती लावले आप्पा तांबाटे?
करायला लागलं नाही.
अहो तीनशे रुपये लावलेले फक्त
या गाळ्यावरून पुढं, या गाळ्यावरून
नाही नाही,
लोकल माल.
जा तुम.
लोकल माल तीनशे मध्ये खाली केला, एक्सपोर्ट माल तीनशे मध्ये घेऊन राहिले आता
अहो खरंच ना, बारीक माल तीनशे
जा, एक रुपया कमी होणार नाही.
संध्याकाळच्या वेळेस.
हा कमी नको व्हायला, कटकट ना कटकट.
कमी होणार नाही शंभर टक्के. तुम्ही जा, बाय बाय. चॅनलच्या समोर सांगतो, कमी होणार नाही.
असेच बोला ते हो.
बोला तर नाही का? जा जा, कसंच बोललं पाहिजे, जा.
चॅनल पुढं असेच एक म्हणे हात
किती किती लावलेली तांबाटे?
त्यांना तीनशे रुपये लावले आता.
नाही नाही, तांबाटे किती लावले तुम्ही असे?
टमाटे आम्ही एकरभर लावलेले, आताशी चालू झालेला आहे प्लॉट.
खर्च किती आला एक एकरला?
एक एकराला खर्च जवळजवळ दीड पावणे दोन लाख रुपये खर्च होईल आमचा,
औषधी पावडर मजुरी.
मजुरी पावडरी.
चालतंय.
सगळं.
हो,
कोणत्या गावचे म्हटले?
आम्ही राहणार सुभाषनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आणि आता नवीन प्लॉट आहे का हेच चालू आहे फक्त?
नवीन प्लॉट चालू आहे आता.
आमच्या पहिला प्लॉट संपला का?
आता चालू झाला का?
हा संपत आले,
नाही, याचा पहिला
हा
संपत आले,
प्लॉट चालू होता, याचा
हा तो संपला
ते संपत आले, ते संपत आले.
पहिला प्लॉट आता शेवटच्या खुड्याच्या माल आज तीनशे रुपयांनी दिला आणि एक्सपोर्टचा माल तीनशे रुपयांनी दिला.
हा तो पहिला इकला होता पाचशे सहाशे ना, पहिला इकला पाचशे सहाशे, पहिला
हा,
नाही हो, एवढं नाही
इकला,
पाचशे नाही सहाशे
हो.
पहिला सहाशे इकला ना,
नाही होते अजून, नाही होते अजून सहाशे,
पाचशे पावती नाही भेटली आम्हाला.
पहिला सहाशे इकला, आता तीनशे इकला आणि तिसरा प्लॉट परत आहे तुम्हाला परत.
तीनशे चारशे तीनशे साडेतीनशेच्या पावत्या भेटलेल्या पहिल्या. हा,
हा असं, हा हा तेच ना मग.
सोळा जाळ्या आता.
हा, हा.
नवीन आहे ना
चालतंय, चला.
आता हा तिसरा दुसरा प्लॉट चालू आहे.
गुवाहाटी बंद आहे गावात.
हा गुवाहाटी सध्या बंद आहे, पाण्यापासून मला असल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
अहो शेठ, एक गवटी म्हणते असं बंद आहे म्हणते, लोकल माल चांगला माल एकाच भावात खाली करीत तिकडे जाऊन.
आता उद्या पुऱ्या हिंदुस्थानमध्ये पाऊस चालू आहे, त्याला काय करणार? पावसात माल इकले पाहिजे ना, इकडे का बस मग.
पण ते माल इडून इडून नेलं का तिकडं कोणत्या गाड्यावर गेलं का वीस पन्नास रुपये लगेच कमीच होऊन जाते.
अहो ते कमी होत्या महिना, तुम्ही जास्त हलते नाही
काय समजत तिकडे
इडून टिपाय म्हणते एक
ना, तुम्ही जास्त
शेतकऱ्याला?
रुपया कमी होणार नाही, एक रुपया कमी होणार नाही.
हलते नाही.
तिकडं जाऊन असं मानव सुरू नाही तर कचा कच कचा कच काम करून त्यांच्याकडे.
अहो तुम्हाला ना तुम्ही भाव सांगितलं एक रुपये कमी होणार, पण तुम्ही त्या भावात जाते नाही ना.
अहो शेठ, तुम्ही मशीन अकरा एकवीस एकतीस लिहून जाता, तिकडं जाऊन म्हणता तिकडं तुम्ही घेणार राहता, इकडे एक जण तिकडे खाली करणार राहते पाच जण.
तुम्ही जास्त, अहो तुम्ही जास्त जास्त जीत घेता ना, तुम्ही जास्त जीत घेते ना, तुम्ही ज्या भावात म्हणून आम्ही एक रुपये कमी होणार नाही, तुम्ही गेले का?
अहो पण मग शेतकऱ्याचा खर्च किती होत राहता.
काय भाव मागता आपण? काय भाव मागता मित्रा?
अडीचशे रुपये.
अडीचशे. कोणती व्हरायटी?
अरे मान
मीडियम माल आहे का शेवट?
शेवटचा कुठं
पहिले काय भाव दिले त्या दिवशी?
पहिले
काढला तुमचं
मागच्या वेळेस दोनशे ऐंशी रुपये गेले.
संपले का आता?
हा आज शेवटचा थोडा
कोणतं गाव म्हटलं त्या दिवशी?
आडगाव टप्पा.
आता नवीन प्लॉट चालू होणार आहे वीस दिवसामध्ये. किती प्लॉट असतील वीस दिवसामध्ये चालू होणार प्लॉट?
हा
किती टक्के?
एक नाही असं जाऊ,
दहा वीस टक्के काहीच नाही, नवीन प्लॉटच नाही डायरेक्ट.
काहीच नाही, काहीच नाही. पावसामुळे पूर्ण जाम आहे, काहीच नाही.
चालतंय. आज किती आणले कॅरेट?
कॅरेट होते सव्वाशे,
सव्वाशे.
बाकीचा माल नावा होता ना,
नवा तोचीच आहे का नवा?
खाली झाला तो.
काय कोणती व्हरायटी ती?
आर्यमानच
एकच व्हरायटी लावली आहे का? एकच.
सगळे आर्यमान.
चालतंय.
काय लावून द्या?
काय भाव मागता आपण?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
तीनशे रुपये.
पावती बुक करा ना. मार्क दाखवतो.
क्या आहे क्वेश्चन मार्क?
रोशन एक्सपोर्ट वाले ते.
नाही नाही, एक्सपोर्ट नाही, लोकल.
नाही का, लोकल आहे का? नाही म्हटलं, आमचं लोकल आहे ना म्हणून म्हटलं बस.
नाही नाही
तीनशे एकावन्न मागा ना. खाली करायचं मार्केट रेंजनुसार
पलटी होईल भाऊ, एक रुपया कमी नाही.
माल टाकाटाक येणार आहोत त्यांचा.
हा माल आहे पण मीडियम आहे.
मीडियम आहे आज.
मीडियम माल आहे पण चांगला आहे. साफ माल आहे, चमक आहे.
यांचं यांचं
मालाला चमक आहे चांगली. आम्हाला आहे बरं.
मग घेतला नाही.
मालाला चमक चांगली आहे, पण मग आता रेट कसे आहे ना, लोकलचं काम आहे, डाऊन झालं थोडं, लोकल काम आहे.
आज कमी झालाय का?
खाली करायचं थोडं तिथं जाऊन.
तीन वाजता किती होतं आज?
हा तीन वाजता साडेतीन चार होतं, साडेतीन चार, साडेतीनशे चारशे रुपये होतं.
तीन वाजता किती मार्केट होतं? चार. पन्नास रुपयांनी कमी झालं का?
हा पन्नास रुपयांनी कमी झालं.
किती कॅरेट आणले आज?
एकशे साठ.
एकशे साठ. कोणत्या गावचे?
धारणगाव.
प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉट जाम आहे हो सध्या.
पूर्ण नवीन प्लॉट वगैरे आहे का नाही काही?
हो पूर्ण. नवीन प्लॉट कमीच आहे, मार्केट शंभर टक्के वाढल.
तुमच्या एरियात इरा इलाक्यामध्ये किती टक्के प्लॉट आहे नवीन वीस दिवसामध्ये चालू होणार आहे किंवा एक महिना?
एक दोन टक्के फक्त, जास्त
जास्त नाही म्हणजे आता जे चालू होऊन गेले तेच होते.
चालू होऊन गेले तेच फक्त, इथून पुढं प्लॉट नाही.
किती लावला होता तुम्ही?
आपला एक एकर आहे.
खर्च किती आला एकंदरीत?
खर्च सत्तर ऐंशी हजार आहे.
फक्त पावडर आणि मजुरी का?
हा पावडर आणि मग
वसूल झाला का पण?
वसूल झाला आता सध्या.
आता ते बोनस चालू आहे त्यांचा,
हा थोडाफार.
आता प्रॉफिट चालू आहे का?
प्रॉफिट चालू आहे.
किती कॅरेट निघतील पूर्ण पुढा अवस्थेपर्यंत?
एक एकरात हजार एक कॅरेट निघतील फक्त.
म्हणजे यावर्षी कमी पडतंय का ॲव्हरेज?
हो खूपच कमी आहे, जवळजवळ निम्म्यानं.
मागच्या वर्षी किती निघालेत?
मागच्या वर्षी तसे दोन हजार काढले होते.
दोन हजार एक एकरामध्ये.
साठ रुपये जिंकले त्यांनी.
हा ना, साठ रुपये विकले ते का
हा साठ रुपये मार्केट नव्हतं तेव्हा.
तीस रुपयानं खाली करून जाईल.
एवढे?
मागच्या वर्षी तुम्हालाच खाली करेल, तीस रुपयानं खाली करेल.
मागच्या वर्षी मग खर्च सुद्धा नाही गेले मागच्या वर्षी.
नाही करेल खाली,
शेतकऱ्यांना पैसा भेटेल असं एक कोणतं पीक आहे का एखादं?
दोन दोन टिपा खाली करेल.
शंभर टक्के पैसा भेटेल असं एखादं पीक आहे का?
त्याच्यातून पैसे भेटतील.
गांजा
सांगा ना. खाली करा.
हो जास्त होईल.
घेतले घेतले चालतंय. मा मित्रा काय भाव मागता आज?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
हो.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
आत्ता चालू झाली का?
हो.
किती कुठे झाले आत्तापर्यंत?
आता पाच सहा कोटी झाले, सहावं.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
सध्या बरी.
म्हणजे पावसाने काय इफेक्ट वगैरे?
नाही, एवढा नाही.
किती लावलं आहे तांबाटी?
एक एकर.
टोटल खर्च किती आला एक एकरला तुला?
एक एकराला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. मजुरी आणि पावडर का फक्त पावडर?
नाही, ते तर वेगळं पावडर आहे.
मजुरी वेगळीच.
मजुरी वेगळी.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे आहे का नाही?
हो, आहे ना.
कोणत्या भागातले?
लासलगाव टाकळी.
वीस ते एक महिन्यात चालू होणार प्लॉट आहे का?
एक दीड महिना.
दीड महिन्यानंतर. किती प्लॉट असतील तुमच्या इलाक्यात तरी? दहा टक्के, वीस टक्के,
पंधरा टक्के.
पंधरा टक्के? जास्त नाही का?
नाही.
म्हणजे आता चालू होते हेच प्लॉट होते का?
हो, नाही नाही, नवीन आहे ना.
किती टक्के असतील नवीन?
नवीन पंधरा ते वीस टक्के आहे.
पंधरा ते वीस टक्के. हो. बाकी दुसरा काय भाजीपाला?
सध्या कांदा लागवड चालू आहे.
कांदा लागवड कोणती? लाल कांदा का?
लाल कांदा.
तुम्ही लावलाय का
नाही, लागण चालू आहे आता सध्या.
तुमच्या इकडं? चालतंय. काय भाव मागताय मित्र आज?
अडीचशे, पावणे तीनशे.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
नवीन आहे का?
नवीन आहे, हे वक्कल नवीन आहे.
किती दिवस झाले किती दिवस झाले चालू होऊन?
चालू होऊन तिसरा कुडा आहे.
आणि हे जुनं
अं, जुन्याचा पंधरावा कुडा आहे.
संपले कधी?
संपत आली आता.
नवीनची पोझिशन कशी सध्या प्लॉटची?
अं, नवीनची पोझिशन आहे बऱ्यापैकी, साडेतीनशे पावणे चारशे पर्यंत रेवल आहे आणि पावसाची ठीक आहे बऱ्यापैकी.
म्हणजे पावसाने काय नाही नाही प्लॉटची कंडिशन कशी बा?
प्लॉटची कंडिशन एवढी बेटर नाही आहे, जामच झाले.
जामच झाले. बाकी कोणत्या गावचं आहे तुम्ही?
कसबे सुकेणे.
किती प्लॉट लावले नवीन किंवा दहा वीस दिवसामध्ये चालू होणार किती टक्के प्लॉट असतील?
तीस चाळीस टक्के प्लॉट चालू झालेले आता.
हा ना, परत बाकी आहे का अजून चालू होणार?
नाही, आता नाही बघ.
हे तेवढेच आहे ना?
हो, बस.
चालतंय. किती कॅरेट आणले मग आज?
आज साठ सत्तर कॅरेट आहे.
साठ सत्तर.
हम्म.
किती लावली आहेत आंबटी?
तांबटी काय दीड बीघ आहे.
हे आत्ता चालू आहे ती नवीन.
हो.
किती खर्च आला नवीन प्लॉटला पूर्ण?
खर्च साधारणतः एक लाखाच्या आसपास आलाय.
दीड दीड बी गेला का?
हो, दीड बिघाला.
होईल का वसूल, काय वाटतं?
आता कंडिशननुसार जर बघायला गेलं तर अं, वाटत तर नाही, कारण की ॲव्हरेज पण तेवढं नाही आहे आणि जर अशी स्टेबल राहिली मार्केट तर मग अं, होईल कुठेतरी.
काहीतरी होऊ शकतं.
हां, फक्त मार्केट स्टेबल पाहिजे.
एखादं पीक सांगा असं की ते शेतकऱ्यांना शंभर टक्के पैसा देऊ शकतो.
असं तर कोणतंच नाही, कारण की शेतीच अं, हा विषय असा झालाय की त्याच्यात शाश्वत अं, उत्पन्न अं, शाश्वत नावाचं उत्पन्नच राहिलं नाही.
हम्म. काही होऊ शकतं.
बाजारभाव, क्लायमॅट या सगळ्या गोष्टी जर बघायला गेला तर शेती आजच्या कंडिशनला शाश्वत पैसा देणारी नाही राहिलेली.
हम्म. ऊसाबद्दल काय मत आहे तुझं?
हा, नाही, ते नाही सांगू शकत.
ऊसाबद्दल काय मत आहे? लावत नाही का?
नाही, कधीच
तुमच्या इकडे होत नाही का जास्त? का लावत नाही?
होत नाही अं, असं म्हणता नाही येणार, पण अं, लावत नाही अजूनपर्यंत काही अं, लावलेलं नाही आहे.
बाकी दुसरा कोणता भाजीपाला सध्या?
भाजीपाला नाही, फक्त द्राक्ष बाग आणि टोमॅटो बस.
तेवढाच लावता बाप. चालतंय. तर मित्रांनो, आजचा असं मार्केट होतं. संध्याकाळी जवळजवळ आता साडेसहा वाजून गेलेले आणि दोनच लाईनी राहिलेले, एक लाईन पूर्ण संपून गेलेली आहे अर्ध्या तासामध्ये. म्हणजे भरपूर लोक गेले पण आहे, तांबाट्या विकल्या पण आहे. आणि तर रेट पण असंच आहे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे खूप खूप रेअर आहे का, म्हणजे खूप एकदम नंबरच्या क्वालिटीच्या मालाला साडेतीनशे भेटते संध्याकाळच्या मार्केटला. आणि जास्त तर तीनशे अडीचशे च्या रेंजमध्येच चालू आहे सध्या तरी. तर असं मार्केट आहे संध्याकाळचं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. परत भेटू नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.